लातूर जिल्ह्यातील रस्ते अपघाताचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत असून आज आणखी एका अपघातात एका दुचाकीस्वाराचा मृत्यू झालाय. उदगीर तालुक्यातील करडखेल पाटी येथे आज दुपारी झालेल्या भीषण अपघातात दुचाकीस्वाराचा जागीच मृत्यू झालाय. मिळालेल्या माहितीनुसार एकवीस सप्टेंबर रोजी दुपारी सुमारे बारा वाजण्याच्या सुमारास उदगीर लातूर रोडवर ट्रक क्रमांक ए पी एकोणचाळीस यू एन छत्तीस एकोणसाठ व दुचाकी क्रमांक एम एच चोवीस ई झेड बहात्तर चोपन्न यांच्यात भीषण धडक झाली. या धडकेत दुचाकीवरील महादू शंकर जाधव वय अडतीस, राहणार कुमठा, तालुका उदगीर यांचा जागीच मृत्यू झालाय. अपघाताची माहिती मिळताच उदगीर ग्रामीण पोलिसांचे पथक तातडीने घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी घटनेचा पंचनामा करून मृतदेह पुढील तपासासाठी व शवविच्छेदनासाठी उदगीर येथील शासकीय रुग्णालयात दाखल केला. दरम्यान वाढत्या अपघातामुळे लातूर जिल्ह्यातील रस्ते सुरक्षेचा प्रश्न गंभीर स्वरूप धारण करत आहे. नागरिकांनी वाहतुकीत दक्षता घेण्याची गरज असल्याचे तज्ज्ञांनी सांगितले आहे. घटनेमुळे परिसरात शोककळा पसरली आहे. जागृत महाराष्ट्र न्यूज, लातूर.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.